तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 13 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जीवा, पार्थ, काव्या, नंदिनी हे सगळे मिळून ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळत आहेत. आणि गेम खेळत असताना जीवा, काव्या यांनी ठरवलेलं असतं की आपण सगळं खरं सांगून टाकायचं. पण पार्थ, नंदिनी यांचं त्या दोघांवरती म्हणजे जीवा, काव्या यांच्यावरती इतकं प्रेम आहे की त्यामुळे ते काहीच सांगू शकत नाही. ते सारखे प्रयत्न करत असतात की आपण सगळं सांगून टाकावं. तर इथे रम्या, वसू एक एक मोठे मोठे पुरावे गोळा करत असतात. 16 डिसेंबरला जेव्हा नंदिनी, पार्थ, जीवा, काव्या या चौघांच्याही लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे त्या दिवशी बॉम्ब फोडायचा, सगळ्यांसमोर आपण सगळं सत्य आणायचं असं त्यांनी ठरवलेलं असतं आणि त्यासाठीचे जमेल तेवढे सगळे प्रयत्न ते करत असतात. आता या सगळ्याची सुरुवात कशी होते ते आपण थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये स्वयंपाक कोण करणार हे डिसाईड करायचं असतं. पार्थकडे एक आयडिया असते. पार्थ ठरवतो की चौघांचीही 4 चिठ्ठ्यांवरती नावं लिहायची आणि 2 चिठ्ठ्या काढायच्या. त्या ज्या 2 जणांची नावं निघतील ते 2 जण स्वयंपाक करणार. पार्थ चिठ्ठ्या काढतो आणि त्याच्यामध्ये जीवा, काव्या यांची नावं येतात. ते दोघं स्वयंपाक करायला जातात. तर इथे रम्या, वसू रूममध्ये आलेले असतात. रम्या बेडवरती सगळे पुरावे काढते आणि पुरावे काढून म्हणते, आई चल ना, आत्ताच्या आत्ता आपण मामीला हे सगळं जाऊन दाखवू, म्हणजे मामी त्या चौघांना लगेच बोलवून घेईल आणि घरामध्ये तमाशा होईल. वसू म्हणते, नाही ग रम्या, असं नसतो तमाशा करायचा. तमाशा हा नेहमी गर्दीसमोर करायचा असतो, एकट्या दुकट्या बाईसमोर नाही ग. आपण आहे ना सगळ्यांसमोर हे पुरावे दाखवू, सगळ्यांसमोर हे व्यवस्थित पुरावे प्रेझेंट करू आणि त्यानंतर त्या चौघांच्या नात्याला कायमचा फुल स्टॉप लागून जाईल. रम्या म्हणते, पण आई अगं किती छान खजिना सापडलाय आपल्याला. आता हा खजिना आपण सगळ्यांसमोर दाखवल्यावरती पार्थ कायमचा माझा होऊन जाईल. मी आणि पार्थ आम्ही दोघं एकत्र येऊ, आम्हाला एक होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. वसू म्हणते, नाही रम्या, मला वाटतंय की यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाही आणि हा एवढूसा पुरावा काही उपयोगाचा नाहीये. मला असं वाटतंय की आपण काहीतरी मोठं मिळवलं पाहिजे. आणि तसंही आता तुझ्या मामीला, त्या मानिनीला आपण हे सगळं दाखवलं ना तरी काही ती करणार नाही. ती उलट हे सगळे पुरावे आपल्याकडून घेईल आणि तिच्या मुलांचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करेल. आणि हे पुरावे पुरेसे नाहीयेत. आपण एक काम करू, कोणता तरी मोठा पुरावा आपण शोधण्याचा प्रयत्न करू. असा पुरावा की ज्यामुळे पार्थ कायमचा तुझा होऊन जाईल आणि नंदिनी, काव्या यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल, त्या इथून कायमच्या निघून जातील. असं काहीतरी आपल्याला मिळायला हवं. त्या दोघी विचार करत असतात आणि रम्या, वसू यांना टॅटू पार्लरचा पॅम्पलेट मिळतं. रम्या म्हणते, या पुराव्यांमध्ये हे टॅटू पार्लरचं पॅम्पलेट काय करते? वसू विचारतोय, त्या दोघांच्या अंगावरती कुठे टॅटू होता का? रम्या म्हणते, आई आपण त्यांना उघडं थोडी पाहिलंय. अगं त्यांच्या अंगावरती कुठे टॅटू असेल तरी आपल्याला माहिती नाहीये. आपण एक काम करू, या टॅटू आर्टिस्टकडे जाऊ आणि चौकशी करू, आपल्याला तिथे नक्कीच काहीतरी सापडेल. रम्या, वसू टॅटू आर्टिस्टकडे जायला निघतात.
तर इथे जीवा काव्या स्वयंपाक करत असतात आणि एकमेकांशी मैत्रीच्या नात्याने गप्पा मारत असतात. गप्पांच्या ओघात जीवा पटकन बोलून जातो की त्याचं नंदिनीवरती खूप प्रेम आहे. काव्याला जरासा शॉक बसतो. जो जीवा आधी आपल्यावरती प्रेम करायचा, आता त्याचं आपल्या ताईवरती प्रेम आहे हे ऐकून जरासा धक्का बसलेला असतो. तर इथे पार्थ, नंदिनी ते दोघांच्या गप्पा चालू असतात. नंदिनी पार्थला सांगते की तिचं जीवावरती खूप प्रेम आहे. पार्थ म्हणतो, एवढं प्रेम आहे तर आज एक काम करू ना, आज संध्याकाळी तुमच्या दोघांच्या डेटची तयारी करू आणि तुम्ही त्याला प्रपोज करा. छान गुडघ्यावर बसून एक फूल द्या आणि त्याला सांगा तुमच्या मनात किती प्रेम आहे ते. नंदिनी म्हणते, असं नाही सांगायचे, काहीतरी स्पेशल करायचे, बघू एखादा स्पेशल दिवस बघू आणि त्या दिवशी मनातलं प्रेम सांगू. पार्थ, नंदिनी या दोघांना खूप आनंद होतो. मागच्या वेळी जेव्हा फार्म हाऊसवरती आले होते तेव्हा काव्या, जीवा धड एकमेकांशी बोलत नव्हते, आपल्याशी धड बोलत नव्हते. पण आता आपल्या प्रयत्नांना यश आले. जीवा, काव्या किती छान रमलेत आपल्या सगळ्यांसोबत. दोघं हळूहळू प्रेमात पडायला लागलेत. जीवा, काव्या यांचंही आपल्यावरती प्रेम होईल याची ते दोघं वाट बघत असतात आणि त्याबद्दलच बोलत असतात. तर इथे जीवा काव्याला म्हणतो, काव्या, नंदिनीची जादू झाली आहे माझ्यावरती आणि त्यामुळे नवीन जीवा जन्माला आलाय. काव्या सुद्धा सांगते की तिचं पार्थवरती खूप प्रेम आहे. जीवा म्हणतो, मग तू सांगून का टाकत नाही? काव्या म्हणते, नाही, मला माझा भूतकाळ आधी सांगायचा आहे. या भूतकाळातून कायमचं मागे व्हायचंय, मला कायमचा भूतकाळ पुसून टाकायचा आहे आणि त्यानंतर प्रेमाची कबुली द्यायची आहे. ते दोघंही पार्थ, नंदिनी यांना सगळं सांगून टाकण्यासाठी तिथे येतात, त्यांच्या जवळ येतात. जीवा, काव्या, पार्थ आणि नंदिनीचं बोलणं ऐकतात. पार्थ, नंदिनी हे जीवा, काव्या यांच्यावरती किती प्रेम आहे त्याबद्दल ते ऐकतात आणि जीवा, काव्या यांची हिंमतच होत नाही की पुढे येऊन पार्थ नंदिनीला काही सांगायची आणि त्यांना दुखवायची. ते फक्त त्यांच्याकडे बघत राहतात. पार्थ, नंदिनी जीवा काव्याला म्हणतात, काय आमचं बोलून काही चोरून ऐकताय का तुम्ही दोघं? त्या दोघांना वास येतो, चपाती तव्यावरती जळते असं दिसतं. सगळे धावत किचनमध्ये येतात आणि जळणारी चपाती बाजूला करतात. जीवा म्हणतो, सॉरी, माझ्यामुळे चपाती जळाली. काव्या म्हणते, नाही नाही, त्याची चूक नाहीये, मी चपात्या करत होते, माझी चूक आहे. ते दोघं एक स्वतःवरती दोष घेत असतात. नंदिनी पार्थ म्हणतात, ना थांबा, यामध्ये काहीही तुमची चूक नाहीये. नंदिनी म्हणते, आपण मसाला पापड खातोच ना हॉटेलमध्ये गेल्यावरती, आता आपण मसाला पापड खायचा. नंदिनी, पार्थ, काव्या, जीवा यांनी बिघडलेलं जेवण व्यवस्थित करून ते खायचा प्रयत्न करतात. जीवा, काव्या यांच्या डोळ्यात पाणी येतं. पार्थ आणि नंदिनी आपल्यावरती किती प्रेम करतायत, बिघडलेलं जेवण सुद्धा खातायत. त्यांना ते प्रेम बघून खूप भरून आलेलं असतं. तर इथे रम्या, वसू टॅटू आर्टिस्टकडे येतात आणि जीवाचा फोटो दाखवून याने कुठला टॅटू काढला होता का याची चौकशी करतात. पण टॅटू आर्टिस्टला एवढं काही लक्षात नसतं. वसू म्हणते, रम्या इथे काही सापडणार नाही, चल आपण जाऊ इथून. रम्या वसू निघणार तेवढ्यात त्यांना तिथे एक फोटो दिसतो. काव्या आणि जीवाचा फोटो असतो. काव्या, जीवा तिथे उभे आहेत आणि जीवाच्या छातीवरती टॅटू काढलेला आहे काव्याच्या नावाचा, तो दिसतो. रम्या तो फोटो बघते आणि खूप खुश होते.
तर इथे जीवा, काव्या, पार्थ आणि नंदिनीला बघतात. पार्थ, नंदिनी मसाला पापड तयार करतात आणि ते दोघं ते एन्जॉय करत असतात. काव्या म्हणते, जीवा बघतोयस ना, आपलं बिघडलेलं जेवण आवडीने खातायत. बिघडलेला संसार पण यांनी सावरलाय. आता यांना नाराज करून चालणार नाही. आपण यांना दुखवायचं नाही. जीवा म्हणतो, हो, नाही दुखवायचं. जीवा काव्या पुढे येतात आणि ते ते पार्थ, नंदिनी यांच्यासोबत ते बिघडलेलं जेवण खातात. तर इथे रम्या, वसू ते फोटो बघतात. रम्या त्या फोटोचा फोटो काढून घेते आणि मग आईला म्हणते, आई अगं बघतेस ना, म्हणजे मागच्या वेळेस जीवा जेव्हा फार्म हाऊसवरती गेला होता तेव्हा तो शेकोटीमध्ये पडला नव्हता, तर त्याने मुद्दाम नंदिनीने तो टॅटू बघू नये म्हणून टॅटू जाळला होता. काव्याबद्दलचं प्रेम समोर येऊ नये म्हणून त्याने सगळं केलं होतं. वसू म्हणते, हो, आता त्याने त्यावेळेस केलं होतं ना, आता आपण ह्याचं प्रेम समोर आणू आणि हा फोटो सगळ्यांना दाखवू. हा खूप मोठा पुरावा सापडलाय आपल्याला. रम्या, वसू खूप खुश होतात. तो फोटो बघत तिथून निघून जातात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 13 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये फार्म हाऊसवरती चौघही जेवून घेतात आणि संध्याकाळी काय करायचं म्हणून ते टाइमपास करण्यासाठी ट्रूथ अँड डेअर गेम खेळत असतात. पार्थकडे बॉटल येते. नंदिनी म्हणते, तुम्ही काव्यासोबत पंजा लढवून दाखवा. पार्थ काव्याचा हात हातात घेतो आणि दोघं पंजा लढवत असतात. काव्या, पार्थ एकमेकांच्या नजरेत हरवून जातात. नंदिनी शिट्टी मारते आणि पार्थ हरतो. सगळे खळखळून हसत असतात. काव्या लाजत असते. तर थोड्या वेळाने बॉटलचं तोंड काव्याकडे येतं. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या मला अशी एक गोष्ट सांग जी आजपर्यंत सांगितलेली नाहीये आणि तुझ्या मनात खतखतते आहे. कुठली गोष्ट अशी? काव्या जीवाकडे बघते. जीवा, काव्या ठरवतात की नंदिनी, पार्थ यांना सगळं सांगून टाकायचं आणि भूतकाळातून मुक्त व्हायचं.